कृषी आधारित ग्रामीण अर्थव्यवस्था असताना मूळ प्रश्न येतो पाण्याचा आणि पाण्याच्या नियोजनाचा. दुसरा प्रश्न येतो तो गोधन, पशुसंवर्धनाचा, पशुधन वाढवण्याचा, जे पशुधन शेतीला पूरक ठरतं. पाण्याचा प्रश्न तर प्रशांत भाऊंच्या दूरदृष्टीने सुटत आलेला आहे. मतदारसंघात काही प्रमाणात पाणी खेळू लागलं आणि यामुळे शिवारात गुरांसाठी चारा उपलब्ध होत होता. अशा वेळी भाऊंनी एक पाऊल उचललं जे तरुणांना रोजगार आणि शेती उत्पन्नाला हातभार लावणारं होतं. गेल्या वर्षी मतदारसंघातील 400 युवकांना गायींचं वाटप केलं. निराधार महिलांनाही गायी दिल्या. हे काम अजूनही सुरू आहे.
पण मला विश्वास आहे की माझे हे तरुण नवयुवक मंडळ, आम्ही जी त्यांना आता काय मदत नाही म्हणणार मी याला, यांना एक चालना देण्याकरता जे प्लॅटफॉर्म तयार करून दिलाय त्याचा चांगला उपयोग घेतील. जे बिझनेस करतात ते प्रचंड मेहनत करतात 2 वर्ष, मग त्यांचा इन्कम सुरू होतो. त्यांनी जर तसं केलं 3 वर्षानंतर किमान 50,000 रुपये महिन्याचा इन्कम यांचा सुरू होईल. कारण ही जी आता कालवड झालेली आहे ती 2 वर्षानंतर पुन्हा वासरू देईल आणि असं त्यांची वाढ होणार. मित्रांनो, यानुसार सर्वांनी जर केलं तर त्याप्रमाणे त्यांचं इन्कम वाढेल अशी माझी भावना आहे.
ही गोष्ट इथंच संपत नाही. पाण्याची गॅरंटी मिळाल्यानं, चारा प्रश्न संपल्यानं अनेक शेतकऱ्यांनी गायींची मागणी केली. मग प्रशांत भाऊंनी मागणीप्रमाणे तब्बल 600 जणांना गाय खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळवून दिलं. काही तरुणांनी दुग्ध व्यवसाय करण्याची इच्छा व्यक्त केली. बँकांकडून कर्ज मिळवून द्या असं सांगितलं. यावर Aamdar Prashant Bumb यांनी स्वतःच पुढाकार घेत अर्थसहाय्य दिलं. आज जिथे चहालाही दूध नव्हतं अशा भागात दूध दुभतं मुबलक झालंय. डेअरी आली, तरुणांकडे शेतकऱ्यांकडे खेळतं भांडवल आलं, अनेक नोकरांचे आज मालक झाले. ही दुग्ध क्रांतीकडे वाटचाल आहे, ती सुरू राहते. गॅरंटी विकासाची, Prashant Bumb.